नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आज आपण ह्या व्हिडिओमधून रंगपंचमीच्या सणाविषयी माहिती घेणार आहोत, जी 19 मार्च 2025 रोजी साजरी केली जाईल आणि तिला विशेष असे महत्त्व सर्व भारतामधून आहे. रंगपंचमी सण हा श्रीकृष्ण आणि राधा यांच्या स्मरणार्थ मनवला जातो आणि होळीच्या नंतरच्या हा सण कुठे कुठे 5 दिवसांचा साजरा केला जातो आणि खूप उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी तुम्ही राधा आणि कृष्ण यांची मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण यांची मूर्ती असेल आणि विष्णू यांची मूर्ती असेल तर त्यांना रंग वाहून पूजा करायची आहे. रंगाला ह्या दिवशी विशेष महत्त्व आहे. नैसर्गिक कलर म्हणजे तुम्ही हळद, गुलाल आणि फुलांपासून बनवलेले कलर या दिवशी तुम्ही देवाला व्हायचे आहेत. आनंदाचा हा सण आहे. दानवाच्या आणि देवाच्या युद्धामध्ये जेव्हा देवांचा विजय झाला त्याचा आनंद म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. मी आता इथे देवासमोर बघा रंग ठेवून घेतलेले आहेत, गुलालही ठेवून घेतलेला आहे. प्रसाद म्हणून तुम्ही फळ किंवा खीर, पुरी, भाजी जो काही तुम्हाला आवडेल. श्रीकृष्णाला लाडू आवडतात, तुम्ही त्या दिवशी लाडूही करू शकतात, त्याचाही नैवेद्य तुम्ही ह्या दिवशी दाखवू शकता. मी येथे राधाकृष्णाला चंदन, हळद, कुंकू आणि कलर वाहून घेते. जीवन हे निस्तेज असेल तर आपल्याला अजिबात आवडत नाही. त्याचप्रमाणे जर जीवनामध्ये अनेक प्रकारचे रंग भरले तर जीवन कसं आनंदमय होऊन जातं. त्याचप्रमाणे रंगाची होळी या दिवशी आपल्याला देवासोबत खेळायची आहे, त्याचे विशेष असे महत्त्व आहे. मी गुलालही येथे वाहून घेतलेला आहे, कलरही वाहून घेतलेला आहे आणि प्रार्थना करा की आपल्याही जीवन असेच कलरमय होऊन, आनंदमय होऊन आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजेच खुशीचे, सुखाचे, सकारात्मकतेचे रंग आपल्या जीवनामध्ये भरले जावेत. हीच श्रीकृष्ण आणि राधा यांच्या चरणी सदैव प्रार्थना करून आपण फुले वाहून घेऊ आणि त्यानंतर प्रसाद दाखवून आपण त्यांना आरती करून नमस्कार करू आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करावे अशी देवाला प्रार्थना करू. रंगपंचमीच्या दिवशी पूजा करायच्या वेळेस आपण सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची पूजा करावी आणि त्यांना गुलाल, अबीर अर्पण करून आशीर्वाद घ्यावा. घरात हवन आणि पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. या दिवशी आपल्याला काही उपाय पण करायचे आहे, ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहेत.
आता रंगपंचमीचा शुभ मुहूर्त हा असा आहे की सकाळी 4 वाजून 51 मिनिट ते 5 वाजून 39 मिनिट आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 ते 3:18 आहे. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी 6:29 ते 6:53 आहे आणि निशिथा मुहूर्त रात्री 12:05 ते 12:53 आहे. आणि आपण तसा दिवसभरांमध्ये साध्या पद्धतीने ही पूजा करायची आहे. आता ह्या सणांचा उद्देश काय आहे? तर रंगपंचमी फक्त रंग खेळण्याचा सण नाही, तर यामागे एक आध्यात्मिक संदेश आहे. याच्या माध्यमातून नकारात्मकता, वाईट विचार, मत्सर, द्वेष यांचे निर्मूलन करून आनंद, प्रेम आणि ऐक्य पसरवण्याचा हेतू त्यामागे आहे. स्कंदपुराणानुसार रंगपंचमीच्या दिवशी देवदानव युद्धानंतर देवांनी विजय मिळवला होता आणि त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी रंगपंचमीचे आयोजन केले जाते. श्रीकृष्णाने राधा आणि गोपिकांवरती रंग टाकून जो प्रेमाचा रंग उधळला तोच रंगपंचमीचा आरंभ दिवस मानला जातो. त्यामुळे ही रंगपंचमी प्रेम, आनंद आणि सौहार्दाचे प्रतीक मानले जाते. रंगपंचमीच्या दिवशी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमही साजरे केले जातात. कुठे फुगडी खेळणे, झिम्मा, लावणी, भारुडाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होते. रंगपंचमी हा होळीनंतरचा सण असल्याने अनेक ठिकाणी होळीच्या दुसऱ्या दिवशीपेक्षा अधिक रंग ह्या दिवशी उधळला जातो. काही भागांमध्ये हा सण 5 दिवसांचा असतो आणि तो 5 दिवस उत्सवात साजरा केला जातो. रंगपंचमीला शेवटचा आणि विशेष दिवस असा मानला जातो. आता ह्या दिवशी याचे धार्मिक महत्त्व काय आहे? तर ते आपल्या आरोग्याशी निगडीत असे आहे की आपले पारंपरिक आयुर्वेदानुसार रंगपंचमीच्या रंगात नैसर्गिक घटक वापरले जातात. उदाहरणार्थ हळद, गुलाल, पलाशाच्या फुलांचे रंग जे त्वचेसाठी हितकारक असतात. यामुळे शरीरातील त्वचा व मन शुद्ध होते. ऋतू परिवर्तन ह्या काळामध्ये होत असतो, त्यामुळे फाल्गुन महिना थंडी संपून उन्हाळ्याची सुरुवात होते. या ऋतू परिवर्तनातून रंग खेळणे, जलक्रीडा करणे यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असे मानले जाते आणि यामुळे सर्व वातावरण हे सकारात्मक असे होत असते. बघा, घरामध्येही पूजा केल्यानंतर कसे सकारात्मक आणि आनंदाचे वातावरण वाटतंय. तुम्हाला दिसतच असेल की घर असे प्रसन्न दिसतंय आणि सकारात्मकतेने भरून गेल्यासारखे वाटते. आपल्याला स्वतःलाच नकारात्मक ऊर्जा दूर झालेली आणि आपले घर सकारात्मकतेने भरून गेलेले वाटते. आता ह्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे उपाय? तर सर्वात पहिला उपाय आपल्याला जो करायचा आहे ते घरामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचे आहे. त्यामुळे नकारात्मक शक्ती जाऊन सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होईल. श्रीकृष्णाला गुलाल अर्पण करून भक्तीने रंगपंचमी स्तोत्र ह्या दिवशी आपल्याला म्हणायचे आहे.
दत्तगुरू किंवा विठोबाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचे आहे आणि ह्या दिवशी गरिबांना ह्या दिवशी वस्त्रदान व अन्नदान करायचे आहे. आणि बघा, पिवळे फूल वाहिल्याने लक्ष्मी प्राप्ती ही आपल्याला होत असते, कारण विष्णूला पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. व्हिडिओ आवडल्यास आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशा प्रकारे रंगपंचमी हा मौजमस्तीचा नव्हे तर भक्ती, आरोग्य आणि समाजातील ऐक्याचा असा सण आहे. तुम्हालाही रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.